हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत शिक्षक पदाच्या बिंदू नामावली तपासणी करण्याबाबत शिक्षण उपसंचालकांनी महत्त्वपूर्ण असं परिपत्रक जारी केलेलं आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय पुणे विभाग पुणे, दिनांक 11 जानेवारी 2019, प्रति शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद पुणे, अहमदनगर, सोलापूर. संदर्भ माननीय आयुक्त शिक्षण शिक्षण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी दिनांक 9 जानेवारी 2019 रोजी व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये दिलेल्या सूचनेबाबत. उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की आपल्या अधिपत्याखाली असलेल्या शैक्षणिक संस्थांच्या बिंदू नामावली रोस्टर नोंदवह्या दिनांक 15 जानेवारी 2019 पूर्वी तपासून घेण्याबाबत आपल्या स्तरावरून संस्थांना सूचना देण्यात याव्यात. तसेच सदर बिंदू नामावली तपासलेल्या नोंदवह्या रोस्टर तात्काळ मागासवर्गीय कक्ष यांच्याकडे तपासून घ्याव्यात व माननीय सहाय्यक आयुक्त मावक विभाग यांनी तपासून दिलेले बिंदू नामावली रोस्टर तात्काळ पवित्र पोर्टलवर ऑनलाईन माहिती दिनांक 17 जानेवारी 2019 पूर्वी भरून अद्ययावत करावी. अपलोड झालेले सर्व रोस्टर शिक्षणाधिकारी लॉग इनमधून तपासून त्यास अप्रुव्हल देण्यात यावे. तसेच सदर प्रकरणी विलंब झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी आपणावर राहील याची नोंद घ्यावी आणि सदर प्रकरणी केलेल्या कार्यवाहीचा अहवाल नियमितपणे दररोज संध्याकाळी ईमेलद्वारे करावा, असंही परिपत्रक पुणे विभाग पुणे प्राथमिक शिक्षण उपसंचालक यांच्याकडून हे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. यावरून आपल्याला माहिती मिळते की सध्या पवित्र पोर्टलवरती शिक्षक भरतीची जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया वेगवान आणि गतिमान होताना दिसत असून परिपत्रकावरती परिपत्रक जारी करून हे काम अंतिम टप्प्यात आणण्याची सुरुवात झालेली आहे. कारण 22 जानेवारीला कोणत्याही परिस्थितीमध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, त्यामुळे 17 जानेवारीपर्यंत ही बिंदू नामावली अपलोड होणं गरजेचं आहे आणि त्यातच 18 जानेवारीला महत्त्वपूर्ण व्हिडिओ कॉन्फरन्सिंग असल्यामुळे ही सर्व माहिती अपलोड होणं गरजेचं आहे. त्यासाठी वारंवार अधिकाऱ्यांकडून वरून सूचना दिल्या जात असल्याने आता संस्थाचालक ही शिक्षक भरतीसाठी किंवा पवित्र पोर्टलवरती माहिती भरावयास सुरुवात झाल्याचं देखील खात्रीलायक वृत्ताकडून समजत आहे. कारण बऱ्याच मुख्याध्यापकांना त्यांच्या वेतन थकीतबद्दल किंवा वेतन रोखण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत किंवा काही मुख्याध्यापकाची वेतन देयकंसुद्धा स्वीकारलेली नाही आहेत अशी माहिती समोर येत असल्याकारणानं संस्था ही आता बिंदू नामावली पूर्ण करायला सुरुवात झालेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.